वंदे मातरम. आज सांगली येथे पुणे प्रादेशिक बैठक संपन्न झाली आपली. त्या पुणे प्रादेशिक बैठकीमध्ये ठराविक मुद्दे आपल्याला मांडण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही इथं बैठक एकत्र बोलवायचं कारण या एकच आहे की सदावर्ते साहेब हे आपले सर्वासर्वे आहेत, त्यांच्या पाठीशी राहण्याचे खंबीर निर्णय आणि खंबीर कार्यकर्ते आपले निष्ठावंत कष्टकरी कोल्हापूर विभागातील सर्व पाठीशी आहेत, राहणार. आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक निवेदन करायचं आहे की जे कष्टकरी यांनी ते अहोरात्र मेहनत करून जे संचालक निवडून दिले, एकोणीस संचालक, आणि याची जी पॅनेल प्रमुख होते आपले सदावर्ते साहेब, या पॅनेल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जे एकोणीस संचालक पूर्वी होते आताही आहेत, फक्त यांना काही ना काही विरोधाभास झाल्यामुळे ते आपल्यापासून वेगळं मत मांडण्यासाठी गेले. जसं साहेब म्हणतात की स्पर्धा करत आहेत, मान्य आहे, तुम्ही स्पर्धा करा, पूर्ण तुम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, संविधान साक्षर आहे आपण. फक्त एवढंच आपल्या निवेदन आहे आणि विनंती आहे की आमची बँक पूर्वी होती तशी सुरळीत चालावी, पूर्वी होते तशी ठेवी आपल्याला गोळा करून आपली पतपिढी वाढावी. आणि बरेचसे आपले कष्टकरी अडीअडचणीत आहेत, कुणाचं दवाखान्याचं कर्ज आहे किंवा शैक्षणिक खर्च आहे त्याच्यासाठी कर्जाचे प्रकरण थांबले आहेत, तेव्हा तुम्ही बँकेत यावे. सगळ्या संस्था आपल्या तुमच्या आणि कष्टकरी वाट बघत आहेत, अतोनात ते तुमच्या मनापासून तुमच्यावर प्रेम करतात, ते तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आणि आम्हाला पण अपेक्षा आहे आणि विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही आम्हाला विसरलाच नाही, कारण मनापासून आमच्यापर्यंत आहे आणि तुमच्या पण जे ध्येय धोरण आहे ते पूर्ण यशस्वी होण्यासाठी तुम्ही साहेबांनी येऊन बैठक घ्या. तुम्ही जे तुमचं मत मांडायचे तुम्ही आजपर्यंत पन्नास टक्के मांडलेलेच आहे, असू देत, जे काही निर्णय असतील ते तुमच्यापाशी तुमच्या संचालक निवडणूक घेऊन तुम्ही निवडून आलेले संचालक आहे, याच्याकरिता तुम्हाला आणि सर्व संचालकांना विनंती आहे की बँक आमची शंभर टक्के एक पगारदार बँक म्हणजे कष्टकऱ्यांची पगारदार बँक आहे आणि हे नमूद झालेलं आहे विधिमंडळात की ही कष्टकऱ्यांची आणि एक प्रामाणिक कष्टकऱ्यांची कामगारांची बँक आहे, ही टिकली पाहिजे. ही सर्व मंत्र्यांची म्हणणं सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तरी एक ध्येय ठेवून आपल्या कष्टकऱ्यांना कसं न्याय द्यायचं किंवा सदावर्ते साहेबांच्या पाठीशी राहून आपलं हे ध्येय धोरण कसं पार करायचे हे एवढी माझी कळकळीची विनंती आहे सर्व कष्टकऱ्यांच्याकडून. वंदे मातरम.
विलिनीकरण शासनात झालंच पाहिजे.
ये जिंदा है, देखो ये जिंदा है.